केशवराव पाटील जंजाळ.
यांनी भोकरदन व जाफराबाद तालुक्यातील गारपीटग्रस्त शेतकऱ्यांचे संवाद साधत असताना शेतकरी झाले अनावर याची एक खास रिपोर्ट लाईव्ह Zamini Haqikat चॅनलच्या माध्यमातून जनतेला सादर करण्यात येत आहे. भोकरदन व जाफराबाद तालुक्यातील शेतकऱ्यांची आत्मकथा. तर कृपया मित्रांनो, ही जी बातमी आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायला पाहिजे, सरकारपर्यंत जायला पाहिजे. तर कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर लवकरात लवकर करा, कारण याच्या माध्यमातून सरकारकडं हे निवेदन असं समजून शेतकऱ्यांचा काहीतरी फायदा होईल, म्हणून याला जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा.
घेण्याचं काम आमच्या लोकजागर संघटनेच्या वतीनं मी केशव पाटील जंजाळ म्हणून या ठिकाणी करत आहेत. शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, काय त्यांचं दुखणं आहे आणि गेल्या 2 वर्षापासून 2022 ते 2023, 2021, 2020 तेव्हापासून शेतकरी हा कर्जात डुबत चाललेला आहे. जे उत्पादन निघायला पाहिजे ते उत्पादन निघून लागलं, जे उत्पादन निघालं त्याला शेतकऱ्याचे भाव नाही येत. एकीकडं सरकारनं खऱ्या अर्थानं हरभऱ्याला भाव नाही येत, कापसाला भाव नाही येत, सोयाबीनला भाव नाही येत, मक्काला भाव नाही येत, शेतमालाला कुठल्या प्रकारचा कुठलाच काही फायदा होत नाही येत सरकारच्या आयात आणि निर्यात धोरणामुळं. आज मी अशा शेतकऱ्यांना आलेलो आहेत जे जवळपास बरेचसे आपण बघू शकता, हे दाखव पूर्ण मक्का पडलेली आहेत. हे पूर्ण हरभरा बघा, हे शेतकऱ्याचं जे हे जे मक्काचं पीक आहे या पद्धतीने हे शेतकऱ्याचे पिके झालेले आहेत, नस्तनाबूत झालेले आहेत, मक्का पूर्ण भुईसपाट झालेली आहेत. आणि बघू शकता तुम्ही सगळ्या प्रकारची मक्का, हरभरा, गहू, जे जे काही पिकं रब्बीमध्ये घेतलेत हे सगळे भुईसपाट झालेले आहेत. म्हणजे 2021ला 22 आणि 23मध्ये खरीपचं शेतामध्ये हे काही फुकट पडत नाहीत, आभाळातून मक्का पडत नाहीत अशी, आणि मग ती उगत नाही आहेत. याच्यासाठी ह्या शेतकऱ्याला बँकेकडनं कर्ज घ्यावं लागतं किंवा आमची माता, आमची भगिनी हिच्या अंगावरचे दागदागिने मोडावे लागतात आणि किंवा प्रायव्हेट सावकाराकडे कर्ज घ्यावं लागतं, दुकानात जावं लागतं, दुकानात जाऊन फर्टिलायझर असेल, बियाणं असेल, औषधी असेल, हे सगळं आणावं लागतं आणि मग शेतामध्ये घाम गाळावा लागतो आणि दिवस रात्र घाम गाळून हे उत्पादन निघाल्यानंतर तोंडात आलेला घास हा ज्यावेळेस तोंडात जायचा त्यावेळेस निसर्गाची अवकृपा घडते आणि अशा प्रसंगामध्ये तोंडात आलेला घास हा हिरावून घेतला जातो. अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यानं जगायचं कसं, यांना संसार करायचा कसा, यांनी मुलांचे शिक्षण करायचे कसे, यांनी मुलीचे लग्न करायचे कसे, हा प्रश्न निर्माण होतो भावांनो. आणि त्यामुळं या भावना सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही सरकार आणि प्रशासनाला आम्ही सांगतोय की आपण जागं व्हा. ज्या गोष्टी तुम्ही शासन निर्णयाप्रमाणे शेतकऱ्याला मदत करायला पाहिजेत. आज झाले 35 घंटे झालेत. 26 तारखेला 4 वाजता गाराचा पाऊस या भागामध्ये पडला आणि होत्याचं नव्हतं होऊन गेलं. आजपर्यंत या शेतकऱ्याच्या भावना समजून घेण्यासाठी कुठलाही लोकप्रतिनिधी ज्यांना आपण मतदान केलं तो पण पाहायला आलेला नाही आहेत किंवा कुठल्याही अधिकारी त्या ठिकाणी आलेले नाही आहेत. ताई, मी केशव पाटील जंजाळ आहे, माझी लोकजागर नावाची संघटना आहे. मी शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. ही जमीन तुमचीच आहे का?
हा, आमची.
बरं, किती एकर जमीन आहे?
5च्या वर असेल.
5 एकर. मला सांगा, आता तुम्ही शेतामध्ये काय घेतलं तुम्ही पीक आता?
10 जवळ 3 आम्ही हरभरा आहे.
हां, बरं.
याच्या अगोदर सोयाबीन घेतली.
सोयाबीनचं किती उत्पादन आलं होतं?
सोयाबीनचं 12-13 कट्टे.
12 गटे. बरं, त्याच्या उत्पादनामध्ये तुम्ही जेवढा खर्च केला तो तुम्हाला मिळाला का?
नाही मिळालं.
कशामुळे नाही मला? सोयाबीनचे भाव काय
सस्ती ना सोयाबीन.
आहे की नाही? म्हणजे तुम्हाला उत्पादन काबाड कष्ट करून त्या ठिकाणी उत्पादन काढूनही तुम्हाला भाव मिळाला नाही.
4,000 3,500. काहीच आलं नाही आम्हाला त्याच्यात.
बरं, मग आता त्याच्यानंतर रब्बीत तुम्ही काय घेतलं आता? मक्का आणि हरभरा आहे.
काहीच नाही. आता मका आहे ना हरभरा आहे.
बरं, मला सांगा, आता तुम्ही आता एवढं मस्त उत्पादन आहे, मका चांगलं दिसू लागले, हरभरा चांगलं दिसू लागलं, याचं तुम्हाला किती म्हणजे उत्पादन किती निघालं असतं समजा एक जवळपास लाखामध्ये?
हरभरा निघला असतं 5-5.5 लाखाचं.
5-5.5 लाख उत्पन्न झालं असतं ना? मला अशी माहिती मिळाली आता की मला एका शेतकऱ्याने सांगितलं व तुमच्या मुलीचं लग्न आहे.